स्वित्झर्लंडमधील एका दरीमध्ये की तिन्ही चारी बाजूला आल्प्स पर्वत आहे आणि या पर्वतामध्ये आरे शूट्स म्हणून एक ठिकाण आहे. जिओलॉजिकली दृष्ट्या ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्याची लांबी 1400 मीटर आहे आणि हा आत गेल्यानंतर ते तुम्हाला चित्रीकरण दाखवतो आणि ती माहिती सांगत जातो. आत असं नॅचरल हे आहे काय, कोकण रेल्वे आपले असंच आहे, जरा वेगळं आहे. Restaurant, tea room येताना आपण करत येऊया कारण तो द्या माझ्याकडे मोबाईल. मित्रांनो, डोंगराच्या एका अशा ठिकाणी उभा आहे की जवळ त्या डोंगराच्या एका छोट्याशा बोगद्यातून एक नदी वाहत आहे आणि त्या नदीला लागून ती डोंगरातून आतून कशी, कुठून काय आली हे माहिती करून घेण्यासाठी इथं एक मानवनिर्मित असा बोगदा तयार केलेला आहे आणि या बोगद्यातून माणसं आत जातात. याची लांबी 1400 मीटर आहे. एवढं अंतर आम्ही चालत जाऊन आत काय काय स्थिती आहे हे आपणास सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. अंतर चालत आल्यानंतर इथं पुन्हा एक सबवे तयार केलेला आहे. या सबवेपासून ती डोंगरातून वाहत येणारी नदी आणि तिचं अप्रतिम असं दर्शन आपण घेऊ शकतो. आता भले मोठे दगड आणि या दगडाच्या अगदी खालून वाहत येणारी ही नदी हे एक अजब चित्र आपणाला पाहायला मिळत आहे. आणि या नदीच्या वरून मोठमोठे दगड, त्या दगडापासून आपण ह्या नदीचं दर्शन घेऊ शकतो आणि जाण्यासाठी एक दोनच माणसं कशी तरी क्रॉस करतील असा मानवनिर्मित रस्ता या ठिकाणी तयार केलेला आहे. पहा मित्रांनो, भले मोठे दगड एकमेकापासून थोडे सरकलेले आहेत आणि खालून नदी वाहत आहे. त्या दोन डोंगरांच्या दरीतून खूप मोठी नदी या ठिकाणी वाहत आहे. पाण्यापासून एक 15 फूट अंतरावर मी आहे आणि तिथं प्रवाशांना पाहण्यासाठी ती अशी व्यवस्था केलेली आहे. पहा, पुन्हा ही नदी प्रवाह पाण्याचा त्या डोंगराच्या खालून येत आहे. हा मानवनिर्मित प्रवेशासाठी तयार केलेला बोगदा आहे की जेणेकरून त्या नदीचा प्रवाह पाहता यावा, अभ्यासकांना अभ्यास करता यावा. पहा, दगडाचे थर, किती खोल अशी ही दरी आणि प्रचंड मोठा पाण्याचा प्रवाह. हा नदीचा प्रवाह. आणि वर भले मोठे उंच डोंगर. पहा, त्या दोन डोंगर म्हणजे कधीतरी लँडस्लायडिंग झालेलं आहे आणि त्याच्याबरोबर घळईतून हा नदीचा प्रवाह वाहत आहे. ही जी दोन डोंगरांच्या मधून वाहणारी, दरीतून वाहणारी, एकच डोंगर मध्ये लँडस्लायडिंग होऊन ही दरी तयार झालेली आणि या नदीचं नाव आरे नदी आहे आणि आल्प्स पर्वतामधूनच वाहणारी ही नदी आहे. इथं नदी आणि पाण्याचा प्रवाह थोडासा अरुंद झालेला आहे, त्यामुळं पाणी अतिवेगाने वाहत आहे. पहा, ही नदी पाहण्यासाठी त्या डोंगरामधून हा 7 फूट रुंदीचा व 7 फूट उंचीचा असा मानवनिर्मित बोगदा पुढं पाण्याचा प्रपात अतिशय जोरात दिसणार आहे. पहा, पाण्याचा प्रवाह आणि पाण्याच्या प्रवाहामुळं झालेलं दगडाचं क्षरण, वहन आपण स्पष्ट पाहत आहोत. या प्रवाह निर्मितीसाठी जो शब्दप्रयोग वापरला जातो तो ग्रॉस इंजिनिअरिंग आणि त्याच्या खाली स्पष्टपणे लिहिलेलं आहे पहा की एक्झाम्पल ऑफ मेकॅनिकल इरोजन. पहा मित्रांनो, इथं भूगोलामधला जो एक सिद्धांत सांगितला जातो, पाण्याच्या प्रवाहाचा प्रवाहामुळं झालेलं क्षरण, वहन आणि खाली कुठंतरी झालेलं भरण, ही प्रक्रिया या ठिकाणी अगदी स्पष्ट दिसते. आणि इथं पाण्याचा प्रवाह खूपच जोरात आणि उंच आहे आणि वर तो डोंगर स्पष्टपणे दिसत आहे. स्वित्झर्लंडमधलं हे एक भौगोलिक वैशिष्ट्य मानलं जातं. पहा, पहा, इथं एक पाण्याचा प्रवाह अगदी प्रेशरनं, 20च्या इलेक्ट्रिक मोटरीनं जेवढं पाणी प्रेशरनं सोडलं जाईल तेवढा प्रवाह त्या डोंगराच्या खाचेतून त्या नदीच्या प्रवाहात पडत असताना दिसतो आहे. पहा, तो येणारा पाण्याचा धबधबा प्रवाह, वरपर्यंत दिसणारे उंच उंच डोंगर, आमच्या डोक्यावर शूटिंग घेतोय तिथं असणारा हा डोंगर आणि या ठिकाणी असणारी ही आरे नदी. तिथे एक छोटासा बोर्ड आहे, केमिकल इरोजन कसं होतं आणि त्याची एक छोटीशी कृती दगडाच्या स्टोनमधून दाखवलेली आहे. तिथून दोन्ही पर्वतांच्या बाजू स्पष्ट दिसत आहेत, मधून प्रवाह. पहा, वाटेतील हा कडा धोकादायक बनत चाललेला आहे. बऱ्यापैकी त्याच्यामध्ये अंतर पडत चाललेलं आहे. खूप अंतर आत चालून आल्यानंतर दिसणारं हे विहंगम दृश्य आपणाला दिसत आहे. आत्तापर्यंत दोन डोंगर स्पष्ट एकमेकापासून विलग झालेले, पण पुढं एका ठिकाणी त्या दोन्ही डोंगरांचा एकच डोंगर, एकच स्टोन बनतो आणि त्याच्या खालून नदी वाहते. पहा, त्या आरे नदीचा प्रवाह प्रत्यक्ष स्वित्झर्लंडमध्ये येऊन पाहण्यासारखाच आहे. सायंकाळचं ऊन पुढं त्या दरीच्या टोकाला दिसत आहे. पुन्हा या नदीचं दर्शन घेण्यासाठी पुन्हा डोंगराच्या आत बोगद्यात जावं लागतं. बोगद्यातून बराचसा प्रवास केल्यानंतर पुन्हा पुढं नदीचं दर्शन होणार आहे. नदीचा प्रवाह हा पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतो आहे. इथं लँड स्लायडिंग झालेला थोडासा भाग दिसतो. इथून हे अजब दृश्य दोन डोंगरांचं दिसत आहे आणि हा पाण्याचा प्रवाह जोरकस वाहत आहे. इथं पाण्याचा प्रवाह अगदी खळाळून जात आहे. प्रवाहाला ढाळ असल्यामुळं खूपच वेग प्राप्त झालेला आहे. पहा, आल्प्स पर्वताचं अतिशय सुरेख असं दर्शन या ठिकाणाहून होत आहे. आल्प पर्वताची करामत म्हणूया आपण ही मानवासाठी दिलेली, मिळालेली एक सुंदर देणगी. पहा, हजारो वर्षापासून झालेलं हे डोंगराचं इरोजन, स्लायडिंग, पाण्याचा प्रवाह, ऊन, पाऊस यामुळं झालेली दगडांची झीज आणि त्यातून वाहत असलेला प्रवाह. आमची गाईड स्मिरा या ठिकाणी क्षणभर विश्रांती घेत आहे. चला उठा स्मिरा. एक मोठा दगड प्रवाहामध्ये थांबलेला आहे. पहा नदीचं स्वरूप, उंचच उंच दोन्ही बाजूला एका डोंगरापासून झालेले दोन डोंगर. 1400 मीटर बोगद्यातून व मानवनिर्मित केलेला हा छोटासा रस्ता, याच्यातून आम्ही इथं आल्यानंतर ह्या आरे नदीच्या खोऱ्याचं पुन्हा विस्तीर्ण स्वरूप दिसत आहे. इथं दोन डोंगरांच्या मधलं अंतर वाढलेलं आहे आणि त्याच्या पुढं पुन्हा खोरं मोठं दिसणार आहे. नदीचा प्रवाह मोठा झालेला इथं दिसतो. पहा, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने आम्ही आतापर्यंत प्रवास करीत होतो. इथं दिसणारं हे प्रचंड मोठं खोरं, एक छोटंसं गाव, मानवी वसाहत दिसत आहे. शेवटच्या ठिकाणी आलेलो आहोत. पुढच्या दिसणाऱ्या या आल्प्स पर्वतांच्या रांगामधून, दऱ्याखोऱ्यातून वाहणारी ही नदी, आता हा प्रवाह असाच पुढे चालला आहे आणि ह्या भल्या मोठ्या आल्प्स पर्वताच्या एका डोंगराचे दोन डोंगर झालेले, मधून वाहणारी नदी आणि दरी आपण पाहू शकता. मित्रांनो, त्या शेवटच्या ठिकाणाला स्पर्श करून माघारी चाललोय. आधीमध्ये एक मिनिटासाठी तुम्हाला मी ह्या नदीचा प्रवाह, आता नदीच्या प्रवाहाच्या बाजूने आम्ही चाललेलो आहोत. पहा प्रवाह गती पकडू लागलेला आहे. या ठिकाणी नदीनं एक सुंदर असं वळण घेतलेलं आहे. जवळजवळ ही काटकोनामध्ये नदी वळलेली आहे. काटकोनामध्ये वळण घेऊन पुन्हा ही नदी जोरात प्रवाहित होत आहे. एक नागरिक आपला डॉग ही बरोबर घेऊन आलेला आहे.
Beautiful dog.
नदीचा प्रवाह काही ठिकाणी 60-70 फूट आहे, काही ठिकाणी 20 फूट आहे, तर अगदीच कमी ठिकाणी असणाऱ्या ठिकाणी हा प्रवाह 10 फुटापर्यंतही कमी झालेला आहे. या ठिकाणी प्रवाह 10 ते 12 फुटाचाच झालेला आहे. 10 फुटानंतर हा नदीचा प्रवाह पुन्हा 30 ते 40 फूट झालेला आहे. या ठिकाणी उतार मिळाल्यामुळे प्रवाह खळखळ वाहत आहे. या ठिकाणी प्रवाह अतिवेगवान झालेला आहे. या ठिकाणी प्रवाह अगदी 8-10 फुटाचा झालेला आहे, तेव्हा पाहू शकता. या ठिकाणी हे डोंगर अगदी चिकटलेले आहे. इथं हा डोंगर अगदीच जवळ आलेला आहे. माझ्या हाताच्या पलीकडे एक 2-2.5 फूट आहे. दगडाची ही घळई अरुंद झालेली आपण पाहू शकता. इकडे पुन्हा रुंदावत चालली आहे. इथं प्रवाह प्रचंड मोठा झालेला आहे आणि पुढं हे दोन्ही डोंगर एकमेकाला चिटकलेले दिसतात. या ठिकाणी डोंगर चिकटलेला अगदी स्पष्ट दिसतो. या ठिकाणी दोन डोंगराच्या मध्ये अंतर फक्त माझा एक हात आहे. सूर्य मावळतीला चाललेला आहे. सूर्याची किरण या नदीच्या प्रवाहात पडलेली दिसतात. पूर्ण त्या 1400 मीटरचा प्रवास माघारी आमचा पूर्ण होत आहे आणि सूर्यप्रकाशात ही नदी वाहत आहे. हा मानवी बोगदा आणि तयार केलेला छोटा रस्ता पूर्ण करून नदी या पुन्हा खोऱ्यामध्ये प्रवाहित होत आहे. याही बाजूला काही घरं दिसतात, मानवी वस्ती दिसते. पहा, हा नदीचा प्रचंड मोठा प्रवाह.
इथं तर तो 50 फुटाहून जास्त आहे. जवळच ही नदी किनाऱ्यावरून रेल्वे गेलेली आहे. काही ठिकाणी प्रवाह मोठा, काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी एकदम कमी आणि बाहेर आल्यानंतर पुन्हा विस्तीर्ण. मित्रांनो, निश्चितच तुम्हाला ही आरे नदीची अद्भुत कथा आवडेल.